जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. शेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुळ कैसा, तेथे जडमुळ कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा.
आलं नाही. जरा मी ॲम्ब्युलन्समधनं गेले, त्याच्यामुळे मग थोडीशी टीका झाली माझ्यावरती, बायकांनी कशाला जावं, तरी पण मी माझ्या सासऱ्यांसाठी गेले. आणि ज्या वेळेला सगळे रिपोर्ट नील आले त्यावेळेला मग मला असं सांगितलं गेलं की तू स्वामींचं तारक मंत्र म्हण, ज्या वेळेला त्यांना त्रास होईल त्यावेळेला म्हण. मग दुसऱ्या दिवशी सोनोग्राफी करायची ठरली. मग सोनोग्राफीच्या वेळेला मी ह्यांना फक्त म्हटलं काय, मी घरी आहे, तुम्ही फक्त मला सोनोग्राफी चालू झाली की मला फोन करा आणि सोनोग्राफी संपली की परत सांगा, तोपर्यंत मी तेवढ्या वेळात तारक मंत्र म्हणते. ठीक आहे. मग डॉक्टर आले, सोनोग्राफीची मशीन वगैरे तिथे आणली. मला ह्यांचा फोन आला, मी देवासमोर बसून स्वामींचा तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्याच्यानंतर तारक मंत्र म्हणताना मला सगळं दिसत होतं की स्वामी पप्पांच्या अगदी उशाशी येऊन बसलेले, पांढरं धोतर नेसलेले आहेत, असं सगळं अगदी व्यवस्थित दिसत होतं. ते अगदी डॉक्टरांना सूचना केल्यासारखं दिसत होतं की तुम्ही इथे बघा, इथे काही नाहीये, तिथे बघा, तिथे काही नाही, असं सगळं हे झालं. आणि त्याच्यानंतर त्यांनी सगळं ते मशीन बाजूला घेतलं असं मला दिसतंय, तोपर्यंत मला ह्यांचा फोन आला.
खूपच छान कार्यक्रम झाला काल. आणि काय या कार्यक्रमामध्ये काय झालं, कुणी काही इथं बसलं होतं, कुणी बाहेर कामं करत होती, त्यामध्ये आम्ही जरा बोलणे खाल्ले बाईंचे.
पण राग नाही आला. स्वामीसाठी आम्ही करत होतो, राग नाही आला. स्वामींनी त्यांना सांगितलं की तुम्ही यांना सांगा की यांना हे काम करा व्यवस्थित, आत लक्ष द्या, बाहेर लक्ष द्या. त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही ऐकलं, राग नाही आला. झालं गेलं विसरायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं. झालं गेलं विसरायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं. आता काय हे सगळा संसार आहे बघा, यामध्ये राग लोभ काही आणून चालतो का? अजिबात चालत नाही राग लोभ आणून. पण आता काय आहे, आपण बायका आहे, सारखं लक्ष संसारात असते. संसार आता मुलांचा आनंदाने बघायचा, संसार आता मुलांचा आनंदाने बघायचा. असं होतं का? अजिबात होत नाही. इथं जपाला जरी बसलं, पूजेला बसलं, तिने फोडणी कशी टाकली त्याचा सुद्धा वास बायकांना येत असतो. हिंग घातला नाही आज, तिखट कमी पडले, हा सुद्धा वास बायकांना येतो. पण तिथं जपामध्ये लक्ष लागतं का? नाही. नाही, आज वरणाचं कमी पडलं तर मला पुन्हा उकळावं लागणार, हे लक्ष येतं. संसार आता मुलांचा आनंदाने बघायचा. पटकन बाजूला होता आलं पाहिजे. कशासाठी? स्वामींसाठी. पटकन बाजूला व्हायाचं, मुखाने हरिनाम घ्यायाचं. पटकन बाजूला व्हायाचं, मुखाने हरिनाम घ्यायाचं. असं गुंतत राहतो आपण संसारात. सारखं गुंतणं हे मनुष्याला, मनुष्य शरीर आहे, शेवटी गुंतणारच. राहतं कोण? जॉब झाला, घर झालं, संसार झाला, आपले नातेवाईक राहतात. शेवटी नातेवाईक राहतात. माझी आई, माझी मावशी, माहेरचे तर लोक फार प्रिय असतात सगळ्या. मला सासरचेही आहेत. आमच्या आत्याने खूप पाहिलं खरंच माझ्यासाठी. माझ्यासाठी सर्व स्वामींची सर्व कृपा मला आत्यांकडनं मिळते. इतके पदोपदी मला त्यांच्याकडनं अनुभव आलेत. एक माहेर आणि एक आई मला त्यांच्याकडनं मिळाली. आणि या अनुभवामुळे मी इतकी हे झाली आहे की बस मला खरंच माहेरची उणीव सुद्धा इथनं भासत नाही. इतकी मला स्वामींची पाठबळ यांच्याकडनं मिळतं. आप्त इष्ट सगळे सोयरे, मायेचे हे गणगोत. पण यात गुंतायचं का? फोनमध्ये अजिबात गुंतायचं नाही. माझ्या मावशीचा फोन आला, थांब मी जॉब करते मग तुला फोन करते. माझ्या आईचा फोन आला, आई मी बोलते बरं का तुझ्याबरोबर, आधी हे पूर्ण करते. सिरियलमध्ये तर इतका मन गुंतलेलं असतं माणसांचं की एक वेळ आपलं हे राहू दे, ते पूर्ण झालं पाहिजे. मी सुद्धा तशीच आहे, तुम्ही मी काही फरक नाहीये किंवा मी काही वेगळी नाहीये. आप्त इष्ट सगळे सोयरे, मायेचे गणगोत सारे, नाही मोहात गुंतायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं. नाही मोहात गुंतायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं. मुखाने हरिनाम घ्यायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं. हो, काय याच्यासाठी महत्वाचं आहे? हरिनामाची शिदोरी तीच येईल बरोबरी, हरिनामाची शिदोरी तीच येईल बरोबरी. ही जर शिदोरी आपल्यापाशी असेल, हीच एक शिदोरी आपल्याला महत्वाची, ही शिदोरी महत्वाची असेल. आनंदाने निघायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं, आनंदाने निघायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं, झालं गेलं विसरायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं. हो, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, अहो एका जनार्दनी पूर्ण कृपेने, सद्गुरुला जावे शरण, सद्गुरुला जावे शरण. यामुळे काय होणार आहे? आपल्या मागचा जो 84चा फेरा सगळ्यांनाच आहे, 84चा फेरा चुकवायचा, मुखाने हरिनाम घ्यायचं, 84चा फेरा चुकवायचा, मुखाने हरिनाम घ्यायचं, झालं गेलं विसरायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं, झालं गेलं विसरायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं. महाराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ. गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. देव जयाचा अंकिला, देव जयाचा अंकिला, देव जयाचा अंकिला, स्वये संचला त्याचे घरा, स्वये संचला परेशु, परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय. एका जनार्दनी गुरुदेव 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 गुरुदेव. एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय. एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय. गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, परेशु, परेशु.